इगतपुरी शहरात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. शहरातील वसंत पवार नगर येथील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. परिसरातील रस्ते देखील पाण्याखाली गेलेले पाहायला मिळाले. ही परिस्थिती दरवर्षीचीच असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. नगर परिषद देखील या परिसराकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. रहिवाशांनी भर पावसात तुंबलेल्या पाण्यात ठिय्या मांडत आंदोलन केलं. जोपर्यंत इथल्या समस्या सुटत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा रहिवाशांनी इशारा दिला.
वसंत पवार नगर इगतपुरी येथील 10 ते 15 वर्षापासून जो पाण्याचा निचरा आहे तो अजून काही गेलेला नाही. आम्ही पाण्यामध्ये ठिय्या आंदोलन करत आहे. जोपर्यंत नगरपालिकेचे कोणी अधिकारी, सीओ साहेब कोणी येत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. सर्व असा नगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे. जोपर्यंत आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आम्ही इलेक्शनला पण बहिष्कार टाकणार आहे. आणि जो सरकारी जो आम्ही टॅक्स आहे, घरपट्टी, नळपट्टी, हे आम्ही त्या प्रकारे काहीच भरणार नाही. नगरपालिकेला कर पण आम्ही भरणार नाही आणि आम्ही इलेक्शनला बहिष्कारसुद्धा टाकणार आहे.
तुमचं नाव?
अनुप मोरे, इगतपुरी.
तसंच येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा देखील नागरिकांनी इशारा दिला.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.